2-9. तानाजी इथं बस जरा. कुठला गट चाललाय? 74 सेकंड राऊंड आहे ना? 16 पूर्ण करायचं का 4? अरे मग 92 घे ना यार, विचारत जा. हा
पुढील कुस्ती विपुल परब ठाणे शहर रेड कास्ट्यूम, महिपाल इंचिलवार भंडारा ब्ल्यू कास्ट्यूम, महाराष्ट्र केसरी गट गादी विभाग.
92 तसंच राहील ना बाळा. हा ना. Step out. माऊली जमदाडेंना 1 गुण. कुस्तीचा गुणफलक 3-9. अखेरचे 34 सेकंद.
संध्याताई मेढे, सुनंदाताई कांबळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत.
अरे तुम्ही जरा ऐकत जा रे, वाजलेत किती आता? इकडे रोहिदास इकडे.
संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल बनकर सोलापूर निळीपट्टी विजयी झालेला आहे. दोन्ही पहलवानासाठी टाळ्या करा. एक हाय व्होल्टेज कुस्ती झाली, दोघांचं कौतुक आहे.
ठाणे महापौर केसरी शैताज गायकवाड व हिंदू गर्जना केसरी निलेश लोखंडे यांचे सहर्ष स्वागत आहे.
श्रीमंत भोसले कोल्हापूर लालपट्टी, हर्षवर्धन सदगीर नाशिक निळीपट्टी आपण यायचा.
हॅलो, सुहास शिरसाट, सुहास शिरसाट पाहुणे द्या ना या कुस्तीला. माती आखाड्यावरील पुढील कुस्तीसाठी
गणेशजी कवडे, नगरसेवक मनोजजी कोतकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
साऊंड सिस्टम, साऊंड सिस्टम, एक मिनिट माईक कंट्रोल करा जरा, एक मिनिट. साऊंड सिस्टम आपणास विनंती, ते IPLचं म्युझिक लावू नका, त्याला कॉपीराईट्स आहेत, आपलं लाईव्ह बंद होईल त्याच्यामुळे, प्लीज.
पिंटू शेठ फिरोदे यांना देखील विनंती आहे, आपण वरती यायचं आहे. प्रखर हिंदुत्ववादी विचारांचे श्रीरामपूर शहरातील श्रीराम सेनेचे अध्यक्ष माननीय श्री सागरभाई बेग हे या ठिकाणी महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा 2025 या कार्यक्रमासाठी कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांना विनंती आहे, पिंटू शेठ फिरोदे यांनी देखील कुस्ती लावण्यासाठी वरती यायचंय.
माजी महापौर गणेशजी भोसले यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं सहर्ष असं स्वागत.
अक्षयदीप जावरे हॉस्पिटलचे संचालक माननीय श्री
सतीश मुडे गोंदिया
श्रीमंत भोसले
जावरे पाटील
विजय.
कोल्हापूर लाल पट्टी,
डॉक्टर या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं देखील स्वागत करण्यात येते.
विपुल परब
हर्षवर्धन सदगीर नाशिक जिल्हा निळीपट्टी अशी कुस्ती माती आखाडा क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरी माती विभाग पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीचा प्रारंभ होतो.
ठाणे शहर विपुल परब रेड काशोम. महिपाल इंचिलवार, महिपाल इंचिलवार भंडारा ब्ल्यू काशोम पहिला पुकार. महिपाल इंचिलवार भंडारा ब्ल्यू काशोम पहिला पुकार.
प्राध्यापक दिनेशजी गुणसर, शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी प्राध्यापक दिनेशजी गुणसर या कुस्तीचं धावतं वर्णन करतायत. अगदी मंत्रमुग्ध
मान्यवरांना चला, मान्यवर, मान्यवर चला पुढे,
चला आयोजक मंडळी चला, मधले आयोजक मंडळी.
मान्यवर चला स्टेजवर चला, स्थानपन्न व्हायचंय.
कुस्ती जोडल्यानंतर पाहुण्यांना विनंती आहे, मुख्य व्यासपीठावरती आपण आसनस्थ व्हावं.
महिपाल इंचिलवार भंडारा.
हे पहा, हे पहा, कुस्ती लावल्यानंतर आयोजक मंडळी कृपया व्यासपीठावर चला. हे ना आम्हाला वेळ होते कुस्ती सुरू करण्यासाठी, प्लीज.
तेजस भंडारी ठाणे ग्रामीण लालपट्टी आणि कुमार देशमाने अहिल्यानगर निळीपट्टी. मात्याकडा एक वरती चला.
महिपाल इंचिलवार भंडारा महाराष्ट्र केसरी गादी विभाग दुसरा पुकार.
पाहुण्यांना विनंती आहे, आपण मुख्य व्यासपीठाकडे जायचं, आसनस्थ व्हावं विनंती.
तुषार कुस्ती सुरू कर. महाराष्ट्र केसरीचा एक प्रबळ दावेदार, ज्याने यापूर्वी महाराष्ट्र केसरी किताबावर आपलं नाव कोरलंय, असा हर्षवर्धन सदगीर माती आखाड्यावर 2025चा किताब मिळवण्यासाठी पुन्हा एकदा आक्रमक होतोय. खेमेची सुंदर पकड.
कोच खाली बसा. कोच
कोच खाली बसा, मार्गदर्शन करा परंतु खाली बसा. अतिशय शिस्तबद्ध वातावरणात निपक्षपातीपणे कुस्त्या चालू आहेत.
महिपाल इंचिलवार भंडारा तिसरा अंतिम पुकार गैरहजर. विपुल परब विजयी. Chetan Shelke Raigad red costume.
Coach proper किटमध्ये यायचं आहे.
Shubham Mane Solapur blue costume.
Blue
Mat 2 वर या.
ब्ल्यू कोच प्रॉपर किटमध्ये या.
परशुराम नामोल्य करा.
आक्रमक कुस्ती चालू आहे पहा, परंतु अद्याप गुण नाहीये. श्रीमंत भोसले विरुद्ध हर्षवर्धन सदगीर, एक तुल्यबळ प्रेक्षणीय लढत चालू आहे. अद्याप गुणांचं खातं उघडलेलं नाहीये.
पैलवान गिरीशजी केदार यांचं सहर्ष असं स्वागत.
दरम्यान लाल पट्टी धारण केलेल्या कुस्तीगिराला सरपंचांचा इशारा निष्क्रियतेचा. पैलवान कुस्ती करा, मागे सरकू नका, आक्रमक व्हा, डाव प्रतिडाव करून गुण मिळवा, उपस्थित कुस्ती शौकीनांची वाहवा मिळवा. ऍक्टिव्हिटी पिरियड 30 सेकंद निष्क्रियता. या 30 सेकंदामध्ये आता आपण गुण घ्यायचा आहे. आपण गुण घेतला नाही तर प्रतिस्पर्ध्याला गुण दिला जाईल. सरपंचाचा इशारा.
Dhanaji Koli Nandurbar red costume. Dheeraj Baraskar Dharashiv blue costume. पहिला पुकार.
चालू कुस्तीनंतर भारत कराड लातूर लाल पट्टी, युवराज चव्हाण अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
एक सुंदर कुस्ती चालू आहे माती आखाड्यावर.
महाराष्ट्र केसरी माती विभाग
पैलवान 30
संपलेल्या कुस्तीमध्ये
माती क्रमांक 2 वरती.
सेकंदात गुण घ्यायचा आहे, आक्रमक व्हा.
लाल कास्टूम धारण केले आदर्श पाटील कोल्हापूर हे पैलवान विजयी.
आनंद गुंजाळ स्वयंसेवक व्यासपीठावर पाणी.
उमेश, उमेश माईकशी संपर्क कर.
धीरज बारसकर.